मला हे देखील सांगितलं पाहिजे की आपण देशातली नाही, जगातली सगळ्यात मोठी डिस्ट्रीब्युटेड सोलर पॉवर इन्फ्रास्ट्रक्चरची स्कीम हातामध्ये घेतली. आपल्या शेती क्षेत्राला, ॲग्रिकल्चरला 16,000 मेगावॅटची वीज आपल्याला पुरवावी लागते. आम्ही निर्णय केला, सगळे ॲग्रिकल्चर फीडर हे आम्ही सोलरवर नेऊ आणि 100% सोलर पॉवर आम्ही ॲग्रिकल्चरला देऊ. आणि 16,000 मेगावॅटचं काम आमचं सुरू आहे. 4 ते 4,500 मेगावॅटचं काम आता पूर्णत्वास येत आहे आणि डिसेंबर 2026 पर्यंत 16,000 मेगावॅटचं काम आम्ही पूर्ण करू आणि शेतीला संपूर्ण वीज ही आम्ही सोलरची त्या ठिकाणी देऊ. त्याचे दोन फायदे आहेत. पहिला फायदा हा आहे की आमचे शेतकरी म्हणतात, अर्धे दिवस दिवसा पावर देता, अर्धे दिवस रात्री देता, शेतकऱ्यांनी रात्री शेतात काम का करायचं? आणि त्यांचा प्रश्न खरा आहे. पण एकदा हे काम झाल्यानंतर आमच्या शेतकऱ्यांना 365 दिवस दिवसाची वीज आम्ही शेतीमध्ये देऊ, त्यांना रात्रीच्या विजेची चिंता करावी लागणार नाही. दुसरं, याचा राज्याला फायदा काय आहे? तर आपण शेतकऱ्याला आपली जी वीज देतो त्याची कॉस्ट राज्याला 8 रुपये पडते. आणि आता राज्याने, आपल्याला माहिती आहे, बळीराजा योजनेच्या अंतर्गत शेतपंपाची वीज ही मोफत केली आहे. पूर्वी पण आपण 1.25 रुपया घ्यायचो, त्यामुळे 1.25 रुपयाच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी 6.75 रुपये हे आपण सबसिडीच्या रूपानं द्यायचो. आता आपण ही जी सोलरची वीज आहे ही ॲव्हरेज आपल्याला 2 रुपये 80 पैशापासून 3 रुपये 9 पैशापर्यंत, म्हणजे ॲव्हरेज काढलं तर 2.90 ते 3 रुपयाचं ॲव्हरेज येईल, या ॲव्हरेजनी पडणार आहे. म्हणजे आपण जर विचार केला तर जवळपास 5 रुपयाची सबसिडी ही आपण त्याच्यावर वाचवणार आहोत. त्यामुळे बजेटमधली सबसिडी पण वाचणार आहे आणि त्याच्यामुळे उद्योगावर जो शेतीच्या विजेचा भार आपण टाकत होतो तो भार देखील आपण कमी करतो. आणि याचा फायदा काय आहे? याचा फायदा असा आहे की नुकतंच महाराष्ट्राने 2025 ते 2030 5 वर्ष आपल्या महाराष्ट्रामध्ये विजेचे दर काय राहतील आपल्याला त्याची पिटिशन करावी लागते आणि MERC त्याचा निकाल देतो आणि MERCच्या निकालाप्रमाणेच दर ठरतात. त्याच्यापेक्षा कमी दर घेता येत नाही आणि जास्त दर घेता येत नाही.
यापूर्वीचे 15 वर्ष MERCच्या निर्णयाप्रमाणे 2005 पासनं आपण जर बघितलं, दरवर्षी विजेचे भाव महाराष्ट्रामध्ये 9 टक्क्यांनी वाढले, दरवर्षी 9 टक्क्याने. पण आता 2025 ते 2030 दरवर्षी विजेचे भाव 2-2 टक्क्याने कमी होत जातील. म्हणजे 25 पेक्षा 30 पर्यंत हे भाव जवळपास 10 टक्क्याने कमी असतील. म्हणजे आता विजेचे दर वाढण्याचा विषय संपलाय, आता विजेचे दर कमी होणार आहे. आणि इंडस्ट्रीमध्ये विशेषतः इंडस्ट्रीची मागणी असायची की दर तर कमी कराच, पण 5 वर्ष आमचे दर स्थिर ठेवा. आता इंडस्ट्रीचे दर 5 वर्ष स्थिर नाही, तर इंडस्ट्रीचे दर दरवर्षी आम्ही कमी करणार आहोत. आणि आज जेवढं इंडस्ट्री रेट देते आहे त्यापेक्षा कमी दर 2030 साली इंडस्ट्री देईल. त्यामुळे अतिशय प्रेडिक्टेबल अशा प्रकारचा वीज पुरवठा आज इंडस्ट्रीला देण्याचं काम हे महाराष्ट्रामध्ये आपल्या सरकारच्या माध्यमातून होत आहे.